राजू, ते उघडतो. थांब थांब, सध्या थांब.
अबे काय करू राहिले रे?
ग्रुपला टाकणार आहे, ग्रुपला टाकणार आहे.
हा, त्याले त्याले मारा, त्याले ते बाहेर मारा. तो झेंडा घेऊन ये आता. ते झेंडा दे आई हातात. आई, तो झेंडा झेंडा.
पहिले.
पाहिजे रे रमेश, मागं पाहिजे.
Maharashtra शासनाचा धिक्कार असो, धिक्कार असो. Maharashtra शासनाचा धिक्कार असो, केंद्र सरकारचा धिक्कार असो.
थांबा थांबा ना, सेकंड.
बस काय, बस काय. हा, बस, तसं धर, तसं धर, एकदम टाईट आहे, बस.
वर धरा झेंड्याचा.
आज सर्वप्रथम तर जे 17 जूनला आदरणीय नानाभाऊ पटोले यांचा जो वाडेगावला कार्यक्रम आयोजित केला होता, त्या कार्यक्रमानंतर ते संत गजानन महाराज यांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी गेले होते आणि त्या ठिकाणी ज्या ठिकाणी पालखी उभी होती त्या ठिकाणी चिखल होता. चिखल असल्यामुळे नानाभाऊ पटोले यांच्या पायाला चिखल लागला. त्याच्यामुळे चिखल धुण्यासाठी एका कार्यकर्त्यानं पाणी टाकलं आणि स्वतः भाऊनी स्वतःचे पाय धुतले. तरीही या अकोला जिल्ह्यातील जे आयुष्यभर लोकांचे पाय चाटून आमदार झाला अमोल मिटकरी, त्यांनी भाऊंना तुम्ही संत नाही, तुम्ही महात्मे नाही, तुम्हाला सत्तेचा माज आला का? अमोल मिटकरीला हे माहित नाही की सत्तेत ते आहेत का आमचे नाना पटोले आहेत. त्याच्यामुळे सर्वप्रथम या ठिकाणी आम्ही जगजाहीर अमोल मिटकरी यांचा निषेध करतो, चपला मारून चिखल फेकून. तसेच महागाई विरुद्ध जे आज आदरणीय नानाभाऊ पटोले यांनी आम्हाला निर्देश दिले त्या पद्धतीनं आम्ही आज सर्वसामान्य जनतेच्या वतीनं आंदोलन करून Maharashtra शासनाचा, केंद्र शासनाचा जाहीर निषेध करतो. आणि अमोल मिटकरी या किती भाजी काय आम्हाला सांग माध्यमातून करावा नाही आणि तापण्यात जसा तसं उत्तर या ठिकाणी पुन्हा भाजपच्या वक्ता.